नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो गृहपाल अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 5 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनलवर नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झालेला आहे? ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झालेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 3 जानेवारी 1831 साली सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पहिली भारतीय स्त्री शिक्षिका मुख्याध्यापक कोण होत्या? पहिली भारतीय स्त्री शिक्षिका मुख्याध्यापिका कोण होत्या? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सावित्रीबाई फुले ह्या काय होत्या? पहिल्या भारतीय स्त्री मुख्याध्यापिका म्हणजे शिक्षिका होत्या. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या मासिकात लेख लिहिले होते? सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या मासिकामध्ये लेख लिहिले होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गृहिणी. काय मित्रांनो? गृहिणीमध्ये त्यांनी लेख लिहिले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. ऑप्शन क्रमांक 4, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे? सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सातारा या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, मुलींची पहिली शाळा फुले दाम्पत्याने केव्हा सुरू केलेली आहे? मुलींची पहिली शाळा फुले दाम्पत्याने केव्हा सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1858 साली मुलींची पहिली शाळा फुले दाम्पत्याने सुरू केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा दत्तक मुलाचे नाव काय होते? सावित्रीबाई फुले यांच्या दत्तक मुलाचे नाव काय होते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यशवंत होते. काय मित्रांनो? सावित्रीबाई फुले यांच्या दत्तक मुलाचे नाव हे यशवंत होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, 3 जानेवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? 3 जानेवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, लग्नाच्या वेळी सावित्रीबाईचे वय किती आहे होते? लग्नाच्या वेळी सावित्रीबाईचे वय किती होते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 9 वर्ष होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचा जन्म गावाचे नाव काय आहे? सावित्रीबाई फुले यांच्या जन्म गावाचे नाव काय आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नायगाव आहे. काय मित्रांनो? सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावाचे नाव म्हणजे नायगाव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आलेले आहे? सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या साथीच्या रोगाने झालेला आहे? क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या साथीच्या रोगाने झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्लेग या रोगामुळे सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचे निधन केव्हा झालेले आहे? सावित्रीबाई फुले यांचे निधन केव्हा झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई फुले यांचे निधन झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण होती? भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण होती? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सावित्रीबाई फुले ह्या काय होत्या? भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, संतोष ट्रॉफी 2024 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? संतोष ट्रॉफी 2024चे फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पश्चिम बंगालने पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, संतोष ट्रॉफी 2024 स्पर्धेचे पश्चिम बंगालने कोणत्या राज्याचा पराभव करून विजेतेपद पटकावलेले आहे? संतोष ट्रॉफी 2024 स्पर्धेचे पश्चिम बंगालने कोणत्या राज्याचा पराभव करून विजेतेपद पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे केरळ राज्याचा पराभव करून विजेतेपद पटकावले, म्हणजे पश्चिम बंगालने विजेतेपद पटकावलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, वितुल कुमार यांची कोणत्या संस्थेच्या डायरेक्टर जनरलपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? वितुल कुमार यांची कोणत्या संस्थेच्या डायरेक्टर जनरलपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे CRPF हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, संतोष ट्रॉफी 2024 अंतिम सामना कोणत्या राज्यामध्ये खेळण्यात आलेला आहे? संतोष ट्रॉफी 2024चा अंतिम सामना कोणत्या राज्यामध्ये खेळण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तेलंगणा राज्यामध्ये खेळण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, पहिले शिक्षक दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? पहिला शिक्षक दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1962 साली पहिला शिक्षक दिन साजरा करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होत्या? सॉरी, कोण होते? काय मित्रांनो, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यशवंतराव चव्हाण हे काय होते मित्रांनो? द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, 1799मध्ये कोठे झालेल्या युद्धात टिपू सुलतान मरण पावलेला आहे? 1799मध्ये कोठे झालेल्या युद्धामध्ये टिपू सुलतानचा हा मृत्यू झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे श्रीरंगपट्टण. काय मित्रांनो? श्रीरंगपट्टण या ठिकाणी टिपू सुलतानचा मृत्यू झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 5 जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन पाळला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, आशिया खंडात कोणत्या देशामध्ये प्रथम औद्योगिक क्रांती घडून आलेली आहे? आशिया खंडामध्ये कोणत्या देशामध्ये प्रथम औद्योगिक क्रांती ही घडून आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जपान या ठिकाणी औद्योगिक क्रांती प्रथम घडून आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते गाव निवडले आहे? गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते गाव निवडलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दांडी हे गाव निवडलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारतरत्न पुरस्कार करणारी प्रथम भारतीय महिला कोण होती? भारतरत्न पुरस्कार प्रथम भारतीय महिला कोण होती? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे इंदिरा गांधी या होत्या. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, प्रार्थना समाजाची स्थापना 1867 रोजी कोणी केलेली आहे? प्रार्थना समाजाची स्थापना 1867 रोजी कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाज स्थापना 1867मध्ये स्थापन केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, The High Caste Hindu Woman हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? The High Caste Hindu Woman हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पंडिता रमाबाई यांनी The High Caste Hindu Woman हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती कोणती आहे? जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्थायी समिती ही जिल्हा परिषदेमध्ये सर्वात महत्त्वाची समिती आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, महात्मा गांधीजींचे समाधीस्थळ कोठे आहे? महात्मा गांधीजींचे समाधीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राजघाट या ठिकाणी महात्मा गांधीजींचे समाधीस्थळ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, रामाने रावणास मारले हा कोणता प्रयोग आहे? रामाने रावणास मारले हा कोणता प्रयोग आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भाव्य प्रयोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा ठराव राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनामध्ये संमत झालेला आहे? संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा ठराव राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनामध्ये संमत झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लाहोर अधिवेशनामध्ये संमत झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रमेश बैसा हे काय तर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षणे आहेत? रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षणे आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मलेरियाची लक्षणे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र काय मित्रांनो दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, कमळ ह्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. कमळ ह्या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राजीव. राजीव काय मित्रांनो कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 21 फेब्रुवारी या दिवशी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, इंदिरा गांधी कालवा कोणत्या राज्यात आहे? इंदिरा गांधी कालवा कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे राजस्थान या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, शीतपेयामध्ये पुढीलपैकी कोणता वायू असतो? शीतपेयामध्ये पुढीलपैकी कोणता वायू असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कार्बन डायऑक्साईड हे शीतपेयामध्ये असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये होमरूलची चळवळ डॅश यांच्या नेतृत्वात चालवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये होमरूलची चळवळ डॅश यांच्या नेतृत्वात चालवलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लोकमान्य टिळक हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.